हॅलो भावांनो, तर इथे आम्ही यासनाला फाईट घेत असतो.
नो आइडिया.
तर आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये एक बंदा असतो, तर त्याला नॉक देतो.
अच्छा और दिख गया बीच में.
तेव्हाच एक बंदा आमच्या समोरच्या बिल्डिंगवर लँड होतो, तर त्याला मारायला बघतो, तर तो खाली लपतो. आता याच्यावर नेट टाकतो आणि याला फोडतो. तर त्याचे टीममेट त्याला बॅकअप देतात आणि मला लो करतात. तर मी हील करतो आणि त्याच्यावर रश करतो. तर त्याच्या टीममेट पण त्याला वाचवायला आलेले असतात. तर अजून एक नेट करून त्याला फोडून टाकतो आणि त्याशी एकाला नॉक देतो. याला नॉक फिनिश केल्यावर आमच्या टीममेटने एकाला नॉक केलेला असतो, तर त्याला त्याचा बदला रिवाईव्ह करत असतो. तर आम्ही त्याच्यावर रश करतो. तर ते दोन बंदे शॅकमध्ये असतात. तर मी माझ्या टीममेटला बोलतो तर त्यांना मारू नये, पण ते माझ्या टीममेटला नॉक करतात.
अरे मेरा जॉयस्टिक.
तर आता बघा या दोघांना कसं कुदवतो. आता कशी एम्पोर ग्लेशियर चमकवतो बघा. आणि आता राहिलेला असतो शेवटचा बंदा, तर त्याला कसा पटक्यात मारतो बघा.
अरे एक और एक और एक और. ये यहाँ पे.
तर बाबांनो, क्लच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ठोका.